मुख्यमंत्री झाले वा सरकारी शाळा मुख्यमंत्री झाले व्हा सरकार शाळा आम आदमी पार्टीचा आम आदमी पार्टीच आज आम्ही झोपाकाडा आंदोलन केलं आहे या आंदोलनाची पार्श्वभूमी अशी आहे की आपण पाहिलं मागच्या काही काळापूर्वी आपण दुर्घटना पाहिल्या आपल्या देशभरामध्ये दे वेगवेगळ्या ठिकाणी शाळांच्या इमारती कोसळून दुर्घटना झाल्या त्यातील चिमुकली पालकं बाहेर झाली हे जी घटना आहे ती केवळ शासनाच्या दुर्लक्षामुळे होत आहे तुम्ही पाहताय की आपल्याकडं शेती शेती आप लें पर इस राती शाड़ा चांगली शेती व्यवस्था शेती उत्पन्न चांगलं नाही आहे उद्योगासाठी मोठा उद्योग नाही आहे आणि सुद्धा अनुकूल बाजारपेठ नाही असं असा असताना आपल्या परिसरातील शाळा आणि कॉलेजेस चांगली झाली नाही तर शिक्षणाच्या जोरावर जो काही आपण विकास करतो आहे किंवा आपली जी काही करून व्यावसायिक कौशल्य आणि उच्च शिक्षण घेऊन बाहेरच्या शहरामध्ये महानगरामध्ये बाहेरच्या राज्यामध्ये व्यवसायांनी सरकारी खाजगी नोकऱ्या प्राप्त करून घेत आहे आमची मागं आम आदमी पार्टीनं एक ऑगस्ट ते आठ ऑगस्टपर्यंत आम्ही एक शाळा पाहणी अभियान सुरू केलं होतं त्या अभियानामध्ये आम्ही नगरपालिकेच्या जिल्हा परिषदच्या शाळांना भेटी दिल्या तिथली परिस्थिती पाहिली ती परिस्थिती पाहिल्यानंतर अगदी वितरक चित्र आपल्याला दिसतं आहे आपल्याकडं गुणवत्ता खूप चांगली आहे आम्ही ज्या नगरपालिकेच्या शाळेमध्ये गेलो होतो तिथली काही बालक जी आहेत ते महाराष्ट्र राज्याच्या एम टी एस परीक्षेमध्ये अव्वल दर्जाची म्हणजे एकशे पन्नासपैकी एकशे पन्नास गुण घेऊन पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर आली होती परंतु त्या शाळामध्ये जे काही भौतिक सुविधांची हालत होती ती अगदी अगदी जनावरांनासुद्धा लाजवेल ह्या पद्धतीची वाग व्यवस्था आपण त्या विद्यार्थ्याला प्रोव्हाइड करतो आता हे जे श शिक्षणमंत्री मुख्यमंत्री या बाबतीत जे उदासीन आहे त्यांचं धोरण बिलकुल दुर्लक्ष अक्षम दुर्लक्ष केलं जातं आहे त्यासाठी आज आम्ही आम आदमी पार्टीच्या झोपा झोपाकाळा आंदोलन केलं आहे शिक्षणमंत्री मुख्यमंत्री यांना जागे व्हावून आम्ही विनंती करतो आहे आणि सरकारी शाळा सुधरा असं विनंती करतो